द्राक्षांची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिकच्या निफाड तालुक्यातील द्राक्ष हंगाम आता संपुष्टात येत असताना कामगार दिनाचं औचित्य साधत देवगाव येथील द्राक्ष उत्पादक शेतकरी व्यापारी संदीप डुकरे व ग्रामपंचायत उपसरपंच लहानू मेमाणे व पोलीस अधिकारी भास्कर शिंदे यांच्या हस्ते शेकडो द्राक्ष मजूर पुरुष मजुरांचा टोपी शाल देऊन तर महिला मजुरांचा साडी देऊन सत्कार करण्यात आलाय.
आज रोजी काल झालेला एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिनानिमित्त देवगाव येथील संदीप डुकरे यांनी छोटासा कार्यक्रम आयोजित करून सर्व कामगारांना तसेच महिलांना साडी वाटप आणि अ, टोपी आणि शॉल देऊन त्यांचा सत्कार केला. खरंच ही एक सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि अशापैकी अशा प्रकारे जर कामगारांचा सत्कार होत गेला तर त्यांना एक कामाची ऊर्जा मिळते आणि त्या त्याच्यामधून एक मोठा उपक्रम राबवला जातो आणि लोक अशीच कामगारांना एक मोठा अ, सत्कार केल्यामुळे त्यांच्यामध्ये कामाची ऊर्जा येऊन चांगले काम करण्यास त्यांना अ, एक प्रेरणा मिळते.
काल एक मे कामगार दिनानिमित्त मी आज माझ्या कृष्णतारा फ्रूट कंपनीच्या वतीने माझ्याकडं सुरगाणा पेठ आणि आमचे स्थानिक देवगावचे लेबर यांचा छोटासा पुरुष वर्गांचा शाल आणि टोपी देऊन सत्कार केला व माझ्या या लेडीज महिला आहे कामगार वर्ग यांना साडी देऊन यांचा छोटासा सत्कार हा ठेवला होता. हा कार्यक्रम मी आज पार पाडला आहे.